जय शंभू मित्रांनो, मी Omkar shinde पुन्हा एकदा घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आज आपण चाललो आहे family trip सोबत आणि आज आपल्या सोबत आहे आशू आणि अर्चिता. तर कसं वाटतंय तुम्हाला दोघांना?
खूप मस्त, खूप टायमानंतर बनली आहे.
खूप टायमानंतर बनली आणि एवढे आम्ही आमच्या दोन तीन ट्रिप कॅन्सल झाल्यात, त्यावरनं आमची ही ट्रिप ला आम्ही चाललो आहे. तर कुठे चाललोय सांगणार नाही, पण जे काय होईल ते आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की पुढे दाखवत राहू.
मैं नहीं बताऊंगा.
तर भेटूया पुढे.
ही बसमध्ये बसलेलो आहे. फिलिंग्स काय सांगू नाही शकत, पण आता थोडा बसचा लुक दाखव. तर आम्ही सध्या अं, साई जय आकांक्षा ट्रॅव्हल्स मध्ये आम्ही बसलेलो आहे आणि अं, अश्विन शिंदे दिसत आहेत ते
त्याची प्रायव्हेट स्पेस.
प्रायव्हेट स्पेसमध्ये त्याला सोडलं आम्ही. मी आणि अर्चिता आम्ही दोघं एका सीटवर बसून, म्हणजे बाजूबाजूला बसून आम्ही चाललो आहे. तर जवळपास हा प्रवास आपला असणार आहे अं, बारा तासाचा मला असं वाटतंय, जास्त पण असू शकतो.
बारा तास.
तर जी काही धमाल मस्ती होणार आहे बारा तासांमध्ये आणि त्याच्या पुढे पण, ते आपण नक्कीच कव्हर करणार आहे आणि भेटूया पुढे.
यांचं
हम्म.
आता टाकतील सगळं फेसबुकवर.
अरे मम्मी, असं काय गेली? तुमची सीट आहे का ती? Hello, is that your seat?
पाण्याची बॉटल आहे ना इथे? जा पूछ क्या.
Get up and get back to your seat.
दादूला कर, दादूला दे पुढे.
प्रॉब्लेम
तुझ्या सीटवर बसले, स्लीपर सीटवर बसले ते लोक. देवाची भक्ती इथे पण नाही थांबली पाहिजे.
असं आम्ही अक्कल आम्ही गेलो होतो ना अष्टमीला एकदा, तेव्हा मला अशी बाहेर.
करत होतो, प्रँक करतोय, मी झोपलो नाही. हे लोक झोपत होते. मी यांना दाखवत होतो, तुम्ही लोक अशी चादर घेऊन झोपताय, तर यांनी माझा व्हिडिओ काढायला घेतला, पण मी झोपलो नाही. तुम्हाला बघायचं कोण झोपलंय, हे बघा, हे बघा, हे लोक सगळे झोपलेत,
की जागी
सगळे सगळे नारायण पंढरपूर झाले. आम्ही लोक डीजे आणि आमचा एक मागे बिचारा एकटा बसलाय. आम्हाला थोडं थोडं दुःख वाटतं. ठीक आहे, काय हरकत नाही. तर अर्चिता शिंदे, तुम्हाला काय वाटतंय?
की तुम्ही झोपू नये.
आम्ही झोपत नाही, झोपतायत तुम्ही. प्लीज यांना कमेंट करा आत्ताच्या आत्ता आणि सांगा झोपू नका आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ काढू नका.
Good night.
भेटूया पुढे, पुढे आम्हाला दाखवायचं खूप काही. टाटा.
A few minutes later.
So guys, कोणतरी बोललेलं की जी पण मजा करू ती आम्ही रेकॉर्ड करू.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
मजा बघा मजा.
आम्ही झोपलेलो होतो असं.
अरे, पहिला गेम चालू आहे.
तर मित्रांनो, आपण आता उतरलोय वाकडला. माझ्यासोबत ओमकार आहे. ओमकार, काय वाटतं?
तर पाच तासाचा आमचा प्रवास झालाय आणि पाच तासानंतर मला वाटतं बसून बसून आम्ही थोडं जामच हालत झाली आहे, त्याची तुम्हाला माहिती असेल. आणि आपल्या बसेस मागे उ- उभ्या आहेत सगळ्या आणि ही आपली या साईडला आपली फॅमिली उभी आहे. तर असं दाखवतो, या साईडला आपली सगळी फॅमिली उभी आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आमच्यासोबत ट्रिप एन्जॉय करताय असं वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की तो अ, तुम्ही लिहा जे काय आहे ते. आणि आता आम्ही थोडंसं खायला थांबलोय. वीस रुपयाची मित्रांनो इथे चहा आहे, म्हणजे लुटायचं म्हणजे भाई खूप लुटतायत आम्हाला.
आणि पन्नास रुपयाची आम्ही आंबवाडी घेतली.
आंबावडी घेतली आहे, तुम्हाला सांगितलं नाही, गपचूपमध्ये घेतली आहे. आणि ही बघा, ही गपचूप गपचूप फिरते पप्पांच्या मागे मागे. तर अं, ठीक आहे, चालेल. असंच आम्ही प्रवासामध्ये अजून आमचा जवळपास पाच साडेपाच सहा तासाचा प्रवास बाकी आहे. तर अं, नक्कीच आम्ही तुम्हाला आम्ही सगळं दाखवू. आणि आमचा कॅमेरामॅन आता चेंज झालेला आहे. आम्हाला आम्ही ऑडिबल हवा असू, आम्ही तुम्हाला पुढच्या वेळी नक्की आम्ही माईकनी बोलू. आणि ही बघा आमची कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन दर मिनिटाने चेंज होत राहतात.
आणि इकडे आमच्या मागे जबरदस्तीचे येत आहेत व्हिडिओ मध्ये, हळूहळू यायचा प्रयत्न करतायत. घेतोय आम्ही सगळ्यांना घेतोय. तर असंच आम्ही दाखवू तुम्हाला पुढे. Bye bye.
तर गाईज, आपण आता पोहोचणार आहे सोलापूरला.
बघ,
माणसांची हालत बघू शकतो तुम्ही कशी झाली आहे.
हे बघा, नुसतं झोपतंय.
कोणतरी म्हटलं होतं आम्ही झोपणार नाही, आम्ही Akkalkot पर्यंत जागा राहणार आहे, पण
मी तर जागा राहिलो, मी तर पूर्ण टाइम जागाच होतो.
खोटारडा, खोटारडा.
ही- ही- झोपून काढले.
हा ड्रायव्हरच्या बाजूला बसलेला.
मी ड्रायव्हरच्या बाजूला डायरेक्शन दाखवत होतो, पण हे लोकांनी हे लोकांनी काढलंय. माझ्या चेहरा बघून वाटत असेल मी किती तरोताज आहे. झोप तर माझ्या चेहरा जरा पण नाही. जवळपास मी अं, मला वाटतं दहा तास मी जागाच आहे. काय नाही, ठीक आहे.
भेटूया वीस मिनिटांनी.
सोलापूरला.
Later.
थोडा टाइम नंतरचे दृश्य तुम्ही बघू शकता. शेवटी फोटो समोर येतच. बघा.
तर आता आपण अ, उतरलोय Akkalkot अ, मंदिराजवळ आणि मी तुम्हाला सांगणार होतो की आपण अ, चाललोय चाललोय कुठे चाललोय. तर अ, आपण Akkalkot ला आलोय सगळ्यात पहिलं. आणि खूप दिवसापासून आमचा प्लॅन बनत होता Akkalkot ला यायचा, पण प्लॅन बनतोय मोडतोय, तर फायनली आज आमचा प्लॅन बनलाय. आणि आशू आणि अर्चित आपल्यासोबत आहे. आता आम्ही भक्तनिवाससाठी शोधतोय आणि आपली बाकीची फॅमिली पूर्ण इकडे आहे.
आणि हे आपले स्वामी आणि आपली फॅमिली येते. तर भक्त निवाससाठी आता आपल्याला जो स्टे करायचा आहे त्याच्यासाठी आपण बोलतोय आणि जसं आपल्याला स्टे भेटेल तसं मी तुम्हाला सगळं कव्हर करत जाईन. तर भेटूया पुढे.
तो इथे आपला स्टे असणार आहे यात्री निवासमध्ये.
पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही आता रूममधनं निघालो आहे Akkalkot दर्शनासाठी. आणि हर्षिताचा काय मला वाटतं मेकअप संपत नाही आहे, कधीपासून मेकअप करत होती. आम्ही चल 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 बोलतोय, ते निघत नाही. आम्हाला अजून दोन तीन ठिकाणं अजून करायची आहेत, ती पण तुम्हाला आम्ही फिरवू. पण सध्या आता Akkalkot फिरायला जाणार आहे आणि Akkalkot मध्ये काय काय आहे ते आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला जाऊया आपण. फायनली आम्ही उभे आहोत स्वामींच्या मठात. मागे तुम्ही बघू शकता मंदिर आहे आणि या साईडला स्वामींचा रुद्राक्ष आणि स्वामींचा फोटो काढलाय. आणि एवढं सुंदर मित्रांनो दर्शन झालंय. स्वामींचा चाफा, नारळ आणि हार आपल्याला भेटलाय दर्शनामध्ये. आणि आपल्यासोबत दर्शनाला आशू आणि, आणि अर्चिता सुद्धा आहे. तर अर्चिताने सारखी सारखी कॅमेरा पकडते, काय सांगू तुम्हाला, ती पण दाखवते एक मिनिट. हे बघा. तर खूप सुंदर असं दर्शन झालंय स्वामींसोबत आणि जर मला तर खूप चांगला अनुभव आलाय आहे इकडे Akkalkot ला येऊन. तर अजून पण दोन तीन ठिकाणाची आपल्याला फिरायची आहेत, तर आपण नक्कीच फिरूया. आता इकडनं आपण थोडं स्वामींचं मूर्ती किंवा मी रुद्राक्षांची माळ बघितली आहे, तर ती आपण घेऊया. तर आपण तिकडेच जाऊया आता, चला. आणि आपली शॉपिंग चालू आहे. काय काय घेत आहे?
श्रीयंत्र, कुबेरयंत्र, पादुका घ्यायच्यात काय स्वामींच्या?
हा पादुका यावाले नको, त्या तिकडे आहेत त्या. काय घेतलात काका?
कुठे दाखव,
कुठे दाखव
नाही, म्हणजे तेवढेच घेतले, तुम्ही सांगितलं तेवढं होतं.
ते म्हणतात कमी नाही बोलणार.
अच्छा,
अरुण अशा काय घेतलात काका?
मी हे स्वामींचा हा ही तस्वीर घेतली आहे, चांदीची आहे. आणि इथून घेण्याचं कारण म्हणजे मंदिराच्या हे मंदिराचंच हे आहे, हे आहे म्हणजे संस्थानाचे आहे. ही मूर्त घेतली आहे. ही इथून घेण्याचं कारण म्हणजे स्वामींच्या चरणाशी आता लावून मिळाली आणि प्लस स्वामींची उदी वगैरे त्यांनी टाकली, त्यामुळे त्या त्यामुळे त्याचा आणखीन महात्म्य वाढेल म्हणून मी इथूनच घेतो.
खूप छान, खूप छान. आणि कसं वाटलं तुम्हाला मठात दर्शन घेऊन सगळ्यांना? कसं?
छान, पूर्वीपेक्षा खूप बदल आले.
आणि तिथे तुम्ही जाऊन फोटो काढलात की नाही रुद्राक्षाच्या इथे स्वामींचा? जाऊया जाऊया तिकडे जाऊन आपण फोटो पण काढूया. काय तुम्ही पुढे जाता? हा हा, याच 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 तुम्हाला काय बोलायचं आहे का? कसं झालं दर्शन? श्री स्वामी समर्थ. <laughs> तर आपण शॉपिंग करतोय आणि इथे आशू पण आहे आणि मागे वटवृक्षाचं झाड आहे आपलं. आणि या साईडला ही जी स्पेस आहे तिथे स्वामींची गादी आहे आणि सध्या ते बंद आहे, पण बाहेरनं दर्शन घ्यायला मिळतं आपल्याला. तर असंच आपण तुमचं सगळ्यांचं दर्शन करत येऊ. तर भेटूया पुढे. तर आता आम्ही निघालोय मंदिरामधनं बाहेर. ते नारळ वगैरे फोडायची प्रक्रिया चालू आहे. तिकडनं आत गेलेलो आणि इकडनं बाहेर आलो.
जाणं जाणं
आणि फायनली आम्ही आलोय आता स्वामींच्या जेवायला. जवळजवळ एक तासाच्या परिश्रमानंतर आलोय. लाईन दाखव पुढे.
नाही, रात्रभर चालू असतं म्हणतात.
आता निघालोय आम्ही भक्त निवासमधनं आणि भक्त निवासमधनं आम्ही आता Akkalkot सोडतोय. आणि Akkalkot सोडून झाल्यावर आम्ही एकतर गाणगापूरला जाऊ किंवा आम्ही तुळजापूरला जाऊ, तर अजून ठरलं नाही, तर आम्ही ठरवून भेटतो पुढे.
म्हणजे एवढी सुट्टी नाही, सोमवारी कसंही करून सकाळी कामावर जायला म्हणून म्हटलं आपलं तुळजापूरला जाऊन राहिलं, तिथं उठल्या उठल्या दर्शन घेतलं, तिथून पंढरपूरला गेलं. पंढरपूरला पण गर्दी नसेल, तिथं दर्शन घेतलं, तिथूनच गाडी.
फायनली आम्ही पोचलो आहे gangapur. ही आपली गाडी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चांगलं आमचं दर्शन असं झालेलं आहे दत्त महाराजांचं. आणि मागे तुम्ही बघू शकता अर्चिता अशू आहे आणि या साईडला आम्ही सगळे फॅमिली मेंबर धावतायत. आणि हे इकडे मंदिर आहे, इकडेच आम्ही दर्शन घेतलंय. तर दोन ठिकाणं झाली आहेत आमची, Akkalkot आणि gangapur. आता रात्री स्टेला आम्ही tuljapur ला जाणार आहे, तर ते पण आम्ही तुम्हाला सगळं दाखवू, कसं आलो, कसं कसं केलं सगळं. तर आता tuljapur च्या मंदिरामध्ये आम्ही एंट्रन्स केलंय आणि बघू शकता सगळं पूर्ण दगडी बांधकाम आहे. थोडा उशीर झालाय, लोक म्हणून धावतायत. तर बघूया कसं आपल्याला दर्शन भेटतंय. तुम्ही माझ्यासोबत बनून राहा.
A few minutes later.
आता आम्ही देवीच्या गर्भामध्ये उभं आलोय आणि खूप आता परिश्रमानंतर म्हणजे आता सांगू नाही शकत खूप आम्ही धाव धावत वळत आलोय. इकडे सगळी रेलिंग बिलिंग. आता हे बघा, हे लोक पण इकडनं चढून चढून येते. आम्हीच लास्ट आहोत आणि आता फायनली आपलं दर्शन होणार आहे तुळजापूरच्या भवानीचं. भेटूया पुढे. तर रात्रीचे आता जवळपास साडेबारा वाजलेत. tuljapur आम्ही आता सोडतोय. आता जेवायलाच बसलेलो, जेवण काय दाखवू नाही शकलो, पण आता जस्ट निघालो आहे खाऊन. सगळ्यांची पोट एकदम फुल झाले आहेत. आता आम्ही जाणार आहे इकडनं tuljapur डेपोला, तिकडनं सोलापूर जाणार आणि तिकडनं मग पंढरपूरची गाडी घेणार. तर जे काय आमची ट्रॅव्हलिंग आहे ती आम्ही पूर्ण दाखवायचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला कसं वाटतं पूर्ण दिवसभर फिरून?
बताऊंगा.
खूप चांगलं वाटलं.
खूप छान वाटतं एकदम.
किती किती आपली देवस्थानं झाली आहेत?
आमची आता तीन झाली आहेत.
हा पकडून तिसरा.
हा हा तिसरा होता आणि उद्याच्या सकाळी आम्ही चौथा पंढरपूरला सकाळी काकड आरतीला जाणार आहे.
आणि पंढरपूर नंतर आपण ही आपली ट्रिप जी आहे ट्रिपनिक, ती आपण इथेच इथेच समाप्त करून आपल्या परतीचा प्रवास करणार आहे.
सिपनिक.
तर भेटूया पुढे. तर सोलापूरवरनं आम्हाला गाडी भेटली डायरेक्ट कोल्हापूरची आणि आमची एक खूप कोलवी झाली आहे सगळ्यांची.
मागे स्लीपर कोच पण आहे. तर कसं वाटतंय? बाई, खूप जास्त खूप जास्त थंडी आहे, खूप जास्त थंडी आहे. असं वाटतंय आम्हाला काश्मीरला आलोय, पण खरं तर काश्मीरला नाही आलोय. आज हा आमचा शेवटचा स्पॉट आहे जो आहे पंढरपूर. आणि थोडासा हात आला तर कडकडकडकड. आम्हाला आम्हाला पाहिजे होती एसी बस, जसे की शिवशाही वगैरे, पण भेटली आम्हाला एस टी. आम्ही टेन्शन मध्ये आलेलो की एस टी मधनं भाई कसं होईल, तीन तासाचा प्रवास आहे, बरोबर होईल की नाही. तर आता प्रवास जसा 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 पुढे पुढे चाललाय तसं तसं कुडकुड होतोय आम्हाला. हे बघा त्यांची अवस्था बघा. ते बोलतात भाई आम्हाला थंडी बिंडी काय नाही आमच्यासाठी, पण यांच्यासाठी खूप आहे थंडी. तर ठीक आहे, जास्त काय बोलत नाही आता मी, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि थंडीचा मजा घेतो.
तर आम्ही अ, पंढरपूरचं दर्शन करायला आलेलो आणि दर्शन खूप छान झालं आमचं, चरण स्पर्श झाला अ, सगळ्या सगळ्यांचा. तुम्हाला
आम्हाला तर मित्रांनो, मी तुम्हाला जसं सांगितलं, काल रात्री आम्ही निघालेलो तुळजापूरवरनं. तुळजापूरवरनं आम्ही मला वाटतं साडेबारा वाजता निघालो आणि आम्ही इथे डॉट तीन वाजता पोचलो.
तीन वाजता.
तीन वाजता पोचलो इथे. आम्ही रूम वगैरे घेतली पटापट, कपडे वगैरे चेंज केले, आंघोळ वगैरे करून. आणि तुम्हाला सांगतो, एवढं छान दर्शन झालं आमचं पंढरपूरमध्ये. अक्षरशः म्हणजे देवाच्या चरणांवरती आम्ही डोकं ठेवून दर्शन घेतलंय. थोडी लाईन लावायला लागली. आता मित्रांनो टाइम झालाय जवळपास सात वाजतायत, सात आठ वाजतायत आणि आता आम्ही नाश्ता करायला चाललोय, थोडं एक्सप्लोर करतोय पंढरपूर.
आणि आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
तर भेटूया आपण, जे काय मी घेईन दाखवीन तुम्हाला. आणि मला वाटतं आशू फक्त उभा राहायला आलाय, काय बोलत नाही, गपचूप एकदम उभा आहे.
खूप चांगलं दर्शन झालं आमचं.
बस <laughs> एवढंच बोलणार आहे फक्त. हे आपलं मंदिर दाखवा जरा.
हे आपलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, एंट्रन्स, मुख्य दरवाजा. ही जिकडनं श्री संत नामदेवची पायरी आहे तिकडे आम्ही उभे आहोत आणि तिकडनं हळूहळू हळूहळू आम्ही पुढची वाटचाल करतोय. नाश्ता झाल्यानंतर आम्ही मला वाटतं आम्ही परतीचा प्रवास चालू करणार आहे. तर बघूया आता काय नाश्ता भेटतोय, तर त्या हिशोबाने आपण नाश्ता करूया. तर भेटूया तुम्हाला.
Twelve seconds later.
मित्रांनो, आज ब्लॉगची सुरुवात मी केलेली आहे आणि मी दाखवतो तुम्हाला नाश्ता वडा उसळ.
तर फायनली आम्ही आता घरी आलो आहे. तर फ्रेश, बरोबर.
फ्रेश वगैरे होऊन आउटरो करून आउटरो करायला बसलेलो.
तर बसमधलं तुम्हाला जास्त काही दाखवू नाही शकलो येतानाचं, कारण आम्ही सगळे झोपलेलो आणि आता पण जवळपास वाजतायत बारा आणि सगळे बाकीचे तर सगळे झोपले आहेत. आम्ही लोकच बोललो ब्लॉग एंड करायला लागेल, तर म्हणून आम्ही एंड केला, म्हणजे एंड करायला बसलो आहे आता. तर खूप छान आमचं दर्शन झालं. सगळ्यात पहिलं आम्ही इकडनं Akkalkot ला गेलो. Akkalkot वरनं आम्ही tuljapur केलं, सॉरी gangapur गेलं ना आपण.
tuljapur ला, gangapur केलं,
त्यानंतर आम्ही tuljapur आणि मग पंढरपूर.
तुळजापूर, पंढरपूर.
दोन दिवसाची आमची पूर्ण ट्रिप होती. आम्ही नॉनस्टॉप केली. आम्ही तुम्हाला बोललेलो की झोपू झोपू, पण आम्ही काही झोपलो नाही. सकाळपासून जे आम्ही ज्या इकडनं जे निघालो आहे ते बसमध्ये झोपलो आहे तेवढंच, बाकी आम्ही काहीच नाही झोपलो. आम्ही कंटिन्युअस ट्रॅव्हलिंग करून चार ठिकाणं आम्हाला करायचीच होती, ती आम्ही केली आणि खूप सुंदर सुंदर आमचं दर्शन झालं आणि देवाने आम्हाला जसं घेऊन गेलेलं तसं आम्हाला परत आणलं इथे. तर तुम्हाला या व्हिडिओमधनं जर तुम्हाला तुमचं पण दर्शन झालं असेल, आणि अजून एक गोष्ट, तुम्ही बोलाल की तुम्ही फक्त बसमधलंच दाखवलात किंवा काय, तर जे काही देवस्थान आहेत तिथे आम्ही कॅमेरा अलाउड नव्हता, तर त्यामुळे आम्ही पण नेला नाही कॅमेरा किंवा म्हणजे ट्रायच नाही केला आम्ही फोटोज वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे काढायचा. तर त्यामुळे आम्ही जास्त करून जे काय ते बाहेरचंच दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगत राहा की कसं काय करायचं आहे.
सबस्क्राईब करा.
आणि आम्ही आता अजून व्हिडिओ असे असेच व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.